नमस्कार मित्रांनो, मी पिंकू माकडाच्या हॉटेलची एक सुंदर कहाणी सांगणार आहे. एक पिंकू माकड असतं व ते जंगलात त्याचे भरपूर मित्र असतात आणि ते विचार करतं की आपल्याला जेवण बनवता येतं तर एक हॉटेल का टाकू नये आणि म्हणून ते एक हॉटेल टाकतं, बबलू हॉटेल जंगल रसोई. आणि त्या हॉटेलमध्ये ज्यावेळेस तो चटपटी चाट, मिठी खीर, दूध शेक ठेवतो, त्यावेळेस पहिलं ग्राहक त्याला त्याची मित्रमंडळीच भेटतात व तो त्यात असतो एक गोड ससा, तो त्याला गाजर का हलवा खाऊ घालतो आणि ते खुश होतात. हळूहळू त्याला एक चांगला आचारी मिळतो, तो बर्गर बनवतो, त्याचबरोबर खिचडी बनवतो, त्याचबरोबर तो त्याला कचोऱ्यासुद्धा बनवून देतो आणि विशेष म्हणजे त्या कचोऱ्याबरोबर चपात्या, वडे असे सर्व पदार्थ देतो व त्याच्या हॉटेलची प्रसिद्धी लोकप्रिय आणि जंगलात भरपूर ठिकाणी होते. तो स्वतःसुद्धा काम करतो, मेहनत करतो. वाघाला कळतं की ही हॉटेल फार फेमस आहे. त्यास वाघ येतो, सर्व घाबरता, म्हणून वाघ म्हणतो मला खायला दे खीर, आणि ती खीर खाऊन वाघ खुश होतो व तो त्या याचं अभिनंदन करतो पिंकूचं व त्याला म्हणतो तू आज जंगलाचा बनवणारा हॉटेलवाला प्रसिद्ध राजा आहे. आणि ती रसोई अशी प्रसिद्ध होते आणि खुश होतो पिंकू माकड. आनंदी आनंद होतात त्याचे मित्रसुद्धा, कारण खायला भरपूर चांगलं बनवणारा आचारी असतो. ती हॉटेलसुद्धा क्वालिटी आणि क्वांटिटी असते आणि माकडसुद्धा नेहमी स्वतः हातभार लावून मेहनत करतं. त्या मेहनतीचं गोड फळ त्याला येतं. तो नवनवीन पदार्थ आपल्या मेनूमध्ये ठेवतो. तर ही कथा आणि मेहनतीचं फळ कसं वाटलं म्हणून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त भेट.